माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करूया जतन. माई रत्ना अलका एकच विचार. माझे नाव गीतांजली रामदास वाणी, माहेर पारोळा, सासर चिखलहोळ. मी आज शंकराचे गाणे म्हणत आहे. शिवशंभूच्या मंदिरात चला जाऊ रे, भक्तिभावे त्याचे सारे दर्शन घेऊ रे. शिवशंभूच्या मंदिरात चला जाऊ रे, भक्तिभावे त्याचे सारे दर्शन घेऊ रे. जटामध्ये चंद्र शोभे शिरी गंगाधार, गळ्यामध्ये शोभे त्याच्या नागाचा हार. जटामध्ये चंद्र शोभे शिरी गंगाधार, गळ्यामध्ये शोभे त्याच्या नागाचा हार. भस्मांकित अंग छान शोभून दिसे, भस्मांकित अंग छान शोभून दिसे. चला त्याच्या भक्तीत सारे नाहू रे, भक्तिभावे त्याचे सारे दर्शन घेऊ रे. चला त्याच्या भक्तीत सारे नाहू रे, भक्तिभावे त्याचे सारे दर्शन घेऊ रे. शिवशंभूच्या मंदिरात चला जाऊ रे, भक्तिभावे त्याचे सारे दर्शन घेऊ रे. हाती शंख ना त्रिशूल शोभे रे छान, व्याघ्रांबर अंगी पाहता लागे रे ध्यान. हाती शंख ना त्रिशूल शोभे रे छान, व्याघ्रांबर अंगी पाहता लागे रे ध्यान. पायामध्ये खडावा करती खडखड, पायामध्ये खडावा करती खडखड. चला त्याला श्रद्धेने बेल फुल वाहू रे, भक्तिभावे त्याचे सारे दर्शन घेऊ रे. भक्तिभावे त्याचे सारे दर्शन घेऊ रे. शिवशंभूच्या मंदिरात चला जाऊ रे, भक्तिभावे त्याचे सारे दर्शन घेऊ रे. साऱ्या भक्तांचा शंभू पालनहार, सुख शांती देऊनी नौका नेई पार. साऱ्या भक्तांचा शंभू पालनहार, सुख शांती देऊनी नौका नेई पार. सारे मिळून त्याचे गुणगान गाऊ रे, सारे मिळून त्याचे गुणगान गाऊ रे. चला शिवाचरणी सारे माथा ठेवू रे, भक्तिभावे त्याचे सारे दर्शन घेऊ रे. चला शिवाचरणी सारे माथा ठेवू रे. भक्तिभावे त्याचे सारे दर्शन घेऊ रे. शिवशंभूच्या मंदिरात चला जाऊ रे. भक्तिभावे त्याचे सारे दर्शन घेऊ रे. शिवशंभूच्या मंदिरात चला जाऊ रे. भक्तिभावे त्याचे सारे दर्शन घेऊ रे. भक्तिभावे सारे त्याचे दर्शन घेऊ रे. धन्यवाद.